आज काय विषय आहे बाबा?
काय?
लयच अभ्यास चाललाय.
क क कपाचा.
लयच अभ्यास चाललाय, काय विषय आहे?
ख ख खडूचा.
मी काय विचारतोय?
काय?
लय अभ्यास चाललाय, काय विषय?
मग अभ्यास करून पास व्हायचंय.
फसवायचंय?
हा.
मॅडम व्हायचंय काय?
हा, मॅडम व्हायचंय.
हा का?
ग ग गडूचा मास्तर नाही, मीच उठायचं मीच.
बरं थांब.
नाही तसलं मला.
बरं थांब थांब.
नाही.
कसला अभ्यास चाललाय मला दाखव.
नाही, काय नाही चाललं.
दाखव की मला. बरं बस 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 हा.
चाललं. नाही नाही. आता नाही काढ.
बरं बस तर बस. बरं बस एकदा. हा बघू, मला मला आज बघायचंच आहे काय अभ्यास चाललाय.
काहीच बघू नका.
बरं दाखवतो आतापर्यंत काय अभ्यास केला.
काहीच नाही काय नाही केला मी.
दाखव की, दाखव की.
नाही, नाही केला.
हा दाखव, अभ्यास काय केला दाखव.
काय नाही केला.
पण काय विषय काय झालाय?
काय नाही.
आता चांगली अभ्यास चालला होता तुझा, विषय काय झाला?
काय झाला म्हणजे?
का ठेवलं?
सतरा वेळा का तसंच काढायचं करत बसायचंय का तेच?
<laughs> अरे पण तुझा अभ्यास चाललाय ना.
हा, झाला माझा अभ्यास.
काय अभ्यास केला दाखव बरं मला हा.
काय नाही.
बघ की एकदा, हा बघू काय आहे.
काय नाही, झाला माझा अभ्यास.
तुला मॅडम व्हायचंय ना?
मला मॅडम बिडम काय.
आता तर म्हणली शाळा शिकली शिकायची, मॅडम व्हायचे. काय लागा बघ आता काय लिहायला लागली. अरे अभ्यास तर दाखव एकदा हा.
नाही अभ्यास येत मला.
काय लागा तमाशा मग हा?
हा, तमाशाच आहे.
मग हे असं उग काय असं नुसतं दाखवायला घेऊन बसली होती काय?
हा.
हा.
दाखवाय घेऊन बस.
बघू की, दाखव की.
काय नाही, मला येत नाही काय.
अरे मी काहीतरी हेल्प करतो.
काय नको, काय हेल्प करू नका मला.
मग?
शाळा नाही नाही शिकायची.
<laughs> डायरेक्ट एकदम सगळं पलटीच विषय झाला.
हा.
मग अशी तर म्हणली शाळा शिकायची, मॅडम व्हायचे.
हा.
एकदम से असं कुछ एकदम कुछ पलट हो गया. एकदम काय म्हणते ते, कुठला डायलॉग आहे तेच काय कळना. हा.
मग काय म्हणताय?
सब कुछ चेंज हो गया.
हा.
काय अभ्यास केला बघू, दाखव. हा दाखव.
ठीक आहे.
दाखव काय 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 आहे ती, काय लिहिलंय बाबा?
काय लिहिलं दिसत नाही का तुम्हाला?
काय?
एक कुत्र्याचा पाय मांजराला पाय.
हा.
कुत्र्याचं मांजराला, मांजराचं कुत्र्याला.
तुझ्या कोणी अभ्यास केलता असा?
कोणी केलता म्हणजे माझ्या आईने केलता, बापाने केलता.
आईने न बापाने?
हा.
हा का?
हा.
असं शिकवलंय का?
हा.
हा, अरे मला माहितीच नव्हतं लागा.
ही चहा प्यायचा कप आहे, चहा प्यायचा.
हा.
ही हत्ती आहे.
हा.
हा, ही काय आहे? ही फुलपाखरू आहे.
हा, अरे पहिलं पहिलं बाराखडी, एक दोन, ABCD हे शिकावं लागतं.
ही माशी.
पहिलं ABCD शिकावं लागतं.
हा, असं क क कपाचा,
कळ. तेव्हा तू शाळा शिकचीन, मॅडम होचीन.
ख ख खडूचा, ग ग गणपतीचा,
मी बोललेलं सगळं चाललंय डोक्यावरनं.
घ घ घराचा, च च चमच्याचा, च च छत्रीचा.
हा, चमाटी दे इकडं र जरा. चमाटी दे बरं इकडं.
कशाला?
बघ की बरोबर ना आल्यावर एखादी चमाटी टाकायला.
हा, टाक चल ना.
मग?
छमाटे टाकताय.
मग? मग तसं कुठं शाळा शिकत असते तोय?
काय करायचं तुम्हाला? हा, मग कसं शिकते ती?
मग झाला?
झाला अभ्यास. झाला.
झाला होय.
हा, झाला, आता ठेवून टाकते आता. आता लय अभ्यास झालाय. उरल्याला तुम्ही करा. बाई.
कशी र मॅडम व्हायची खरंय. झालं होय.
हा, झाला माझा अभ्यास.
हा.
आता चालले घरामध्ये.
झाला.
हम्म. सरावा वाजला.